श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सगळे स्वामी भक्त? स्वामींच्या आशीर्वादाने सगळे सुखी आणि आनंदी असालच. जे कुणी माझ्या चॅनलवर नव्याने आलेले असतील आणि ज्यांना माझा व्हिडिओ मनापासून आवडला असेल त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला कळेल. तर स्वामी हे सर्वस्व या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या स्वामी भक्तांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी सेवा सुरू करण्याआधी संकल्प कसा करायचा याविषयी माहिती सांगणार आहे. तुम्ही जर नित्यसेवा करत असाल तर स्वामीचरित्र सारामृत हे नक्कीच वाचत असाल आणि त्यातील क्रमशः 3 अध्याय तर नक्कीच वाचत असाल. तर त्यामध्ये 9व्या अध्यायामध्ये एक शंकरराव नावाचे एक गृहस्थ असतात. त्यांना पोटदुखीचा खूप त्रास होतो. ते खूप हकीम, वैद्य, देव, पूजा पाठ, दान धर्म, होम हवन सगळेच प्रयत्न करून थकतात, पण त्यांची पोटदुखी काही केल्या कमी होत नाही. ते शेवटी दत्तसेवा करण्यासाठी गाणगापूर येथे जातात आणि तिथे दत्तसेवा सुरू करतात आणि तिथे त्यांना दृष्टांत मिळतो की तुम्ही अक्कलकोटला जाऊन तिथे स्वामी सेवा सुरू करा. परंतु शंकररावांचा स्वामींवर विश्वास नसल्यामुळे ते तिथेच राहतात. पण पुन्हा त्यांना स्वप्नात स्वामी दिसतात आणि ते सगळ्यांना विचारपूस करून नंतर ते आपल्या पत्नीसोबत अक्कलकोटला जातात. तिथे त्यांना स्वामी सेवा करणारी सुंदराबाई ही भेटते. सुंदराबाई ही थोडी पैशाची लोभी असते. ती तिथे आलेल्या सेवेकऱ्यांना स्वामींची भेट घडवून देण्यासाठी पैसे घेत असते. ती शंकररावांना सुद्धा पैसे देण्याची विनंती करते आणि त्याप्रमाणे शंकरराव तिला 10,000 रुपये देतात. तर ती त्यांना म्हणते की तुम्हाला स्वामींची भेट घ्यायची असेल तर त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा असतो. तर हा संकल्प कसा करायचा हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आपल्याला त्यासाठी स्वामींच्या फोटोसमोर एक आसन टाकून बसायचे असते आणि स्वामींसमोर दिवा आणि अगरबत्ती लावायची असते आणि आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे पाणी, थोड्याशा अक्षता आणि एक फूल घेऊन स्वामींसमोर बसायचं असते आणि आपलं संपूर्ण नाव, गोत्र स्वामींना सांगायचं असते. ज्यांना आपले गोत्र माहीत नसेल त्यांनी काश्यप असे म्हणायचे आणि आपण कोणत्या कारणासाठी, कोणत्या समस्यांसाठी ही स्वामी सेवा करत आहोत हे आपल्याला सांगायचं असते आणि स्वामींना मुजरा करायचा असतो आणि स्वामींना म्हणायचं असते की स्वामी, मी ह्या या कारणासाठी तुमची ही सेवा करत आहे, तर ती तुम्ही निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावर असू द्या, अशी विनंती स्वामींना करायची असते. नंतर हे संकल्प केलेले पाणी एका प्लेटमध्ये ओतून नंतर ते झाडांना टाकायचं असते आणि अशा हा संकल्प केल्यामुळे स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.